नमस्कार, मी धनराज विठोबाजी आष्टनकर, मुक्काम गुमगाव, माजी जिल्हा परिषद सदस्य. मी जवळजवळ एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या राजकारणात सक्रिय म्हणून काम करत आहोत आणि म्हणून आपण या ठिकाणी आज दिगडो, ज्याला आम्ही वार्ड नंबर सहा समजत होतो, त्या ठिकाणी उषाताई मसराम यांच्या घरी एक छोटीशी बैठक, कार्यकर्त्याची बैठक छोटीशी बैठक कार्यकर्त्याची बैठक म्हणून आम्ही बसलो आहोत. आणि त्याच्यानंतर मी केलेल्या कामाच्या आठवणी म्हणून या भागात एक माहिती दिली तर आपल्या बाजूला असणारी जी शाळा आहे ती शाळा या ठिकाणी आपण तयार करण्यासाठी आपल्याला किती त्रास झाला आणि आपण कशा पद्धतीने ही शाळा तयार केली. कारण दोन हजार सात साली जेव्हा मी भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलवर जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो आणि मग त्या त्यावेळेस या भागातल्या लोकांनी माझी एक मीटिंग लावली का भाऊ इथं सगळं काही आहे पण जिल्हा परिषदची शाळा नाही ना, आम्ही गरीब गरीब लोक कॉन्व्हेंट सारख्या इंग्रजी माध्यमासारख्या शाळेत आम्ही शिकू शकत नाही आणि मग इथे एक शाळा असा या प्रस्ताव माझ्याकडे मांडला. योगायोगाने मी त्या प्रस्तावात सहमती दर्शवली आणि शाळा भरवण्याची आपण सर्वप्रथम जिल्हा परिषद मधून मंजुरी घेतली. जेव्हा शाळा भरवायची वेळ आली तेव्हा आपण विद्यार्थ्याची शोधाशोध केली, आपल्याला तेरा विद्यार्थी सापडले आणि तेरा विद्यार्थी कुठं बसवावं म्हणून आपण एक बाजूने जे किरायाचं घर घेतलं त्या ठिकाणी किरा त्या ठिकाणी विद्यार्थी बसवले गेले, शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली आणि मग त्या शिक्षकासाठी सुद्धा आपण त्याचा रेकॉर्ड ठेवण्यासाठी आपण सुद्धा स्वतः व्यवस्था करून दिली, कपाट घेऊन दिलं, विद्यार्थी शिकले आणि बाराच महिन्यात आपण शाळा बांधकामाचा प्रस्ताव टाकला, त्याला सुद्धा आपल्याकडे आपल्याला जिल्हा परिषद मधून मंजुरी मिळाली आणि त्यानंतर आपण विविध समस्याला तोंड देऊन या ठिकाणी जी शाळा उपलब्ध केली, शाळा बांधकाम केलं. आज सध्या सध्याच्या स्थितीत या ठिकाणी किमान तीनशे विद्यार्थी शिकत आहे. तीनशे विद्यार्थी शिकण्याचं पुण्य आपल्या पदरी पडलं याचा मला स्वाभिमान आहे. आणि आपण खोटं बोलण्यापेक्षा या ठिकाणी बैठक घेण्याचं खरं कारण आहे त्या सर्व लोकांची मतं जाणून घेण्याची, हे सर्व लोक जाऊ देतील याचा आपण जे बोलतो ते खरं आहे किंवा खोटं आहे.
मी मनोहर वामनराव शेंडे आणि भारतीय जनता पार्टीचा एक लहानसा कार्यकर्ता आहे, माझी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि धनराज भाऊ आष्टनकर यांच्या परिचयामध्ये मी जवळपास दोन हजार सात मध्ये आलो आणि पण विकासाबरोबर कार्यकर्त्यांना समोर आणून त्यांना नेता घडवणं हे एकमेव उदाहरण म्हणजे धनराज भाऊ आष्टनकर. आणि विकासाच्या बद्दल तर गरज विशेष नाही धनराज भाऊ शाळेसाठी. शाळा तर ठीक आहे का कोणी फंड आणत, आमदाराकडे गेलं तर फंड आणलं, पण त्या शाळेसाठी फंड आणून जागा उपलब्ध करून तिथं शाळा निर्माण करणं आणि त्याचे वादविवाद जो काही असेल त्याचं मनोमिलन करणं, हे सर्व जर केलं म्हणून आज ह्या राजगुरुनगरमध्ये शाळा निर्माण झाली आणि पोराला सुविधा झाली. नाही तर काय होतं इथं पोलीस नगरमध्ये, पोलीस नगर, राजगुरुनगर, शेगावकर लेआउट, इसासनीमध्ये भाऊन तितकाच परिसराचा विकास केला. त्यामुळं असा नेता हा, आणि हे बी मनातील ऊर्जा किती, आज धनराज भाऊ या वयामध्ये कार्यकर्त्यामध्ये तितकीच ऊर्जा जास्त निर्माण करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा परवा मला ते आठ दिवसाच्या पूर्वी धनराज मी परवाच्या दिवशी फोन केला आणि मी माझ्या कामाला लागलो, कारण मला नेता म्हणून नाही, धनराज भाऊचे कार्य.
नमस्कार, मी उषा मसराम, राजगुरुनगर वार्ड नंबर एक, वार्ड नंबर एक झालेला आहे आता.
हा हा
या शाळेसाठी धनराज भाऊ आष्टनकरांनी पुष्कळ काय केलेलं आहे. मेहनत रातोरात आम्ही हे शाळा उभारलेली आहे. रात्रीच्या रात्री रातोरात झगडे एवढे होत होते आमच्या वस्तीमध्ये झगडे, रातोरात पायरे खोदले, पिल्लर टाकले, रातोरात शाळा उभारलेली आहे धनराज भाऊ आष्टनकर. एवढंच बोलतो. रात्रीच्या रात्री पिल्लर टाकलेले आहे, हे सांगितलंच नाही तुम्ही लोकांनी.
हो शाळा आणि <laughs>
रात्रीच्या वेळेस पिल्लर टाकलेले आहे.
नमस्कार, मी अरविंद सुधाकरराव ढोणे, सरपंच, ग्रामपंचायत इसासनी. आज आमच्या या वार्ड नंबर तीन भीमनगर शिवमंदिर परिसरात माजी जिल्हा परिषद सदस्य श्री धनराज भाऊ आष्टनकर यांचे या ठिकाणी आगमन झाले. आमच्या कमिटीने त्यांचे चांगले स्वागत केले. त्यांचा जो काही राजकीय प्रवास त्यांनी केला आहे आजपर्यंत, त्यानिमित्तानं माझा राजकीय प्रवास ह्या पुस्तकाचं त्या काही काळच्या आठवणी त्या पुस्तकामध्ये त्या नोंदवीत आहे. या ठिकाणी आज जो आपण परिसर पाहत आहे, या ठिकाणी खदान होती. या ठिकाणी आज जे दिसत आहे हे सभामंडप, हे त्यांच्या कारकिर्दीत दोन हजार आठ नऊ साली बनलेलं सभामंडप आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, असेच आमचे धनराज भाऊ आष्टनकर आज ते आणि भारतीय जनता पार्टीने जर तिकीट या ठिकाणी आपल्या साहेबांना दिली तर नक्कीच ह्या परिसरातील महिला वर्ग असो, नागरिक असो, युवा वर्ग असो, सर्वजण त्यांच्या पाठीशी एका मताने उभे राहून मीच धनराज भाऊ आष्टनकर म्हणून निवडणुकीत आपल्या रात्रीचा दिवस करायला तयार आहे, एवढी ग्वाही देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
मी धनराज विठोबाजी आष्टनकर, मुक्काम गुमगाव, माजी जिल्हा परिषद सदस्य नागपूर. मी इथे येण्याची माझी पार्श्वभूमिका अवघ्या दोन मिनिटात या ठिकाणी मांडतो. बऱ्याचशा लोकांचा काही समज होत असेल का राज राजकारण म्हणजे वेळ आली का राजकारणी लोक काहीतरी काम करत असते, पण त्याच्यात माझा या ठिकाणी मूळ उद्देश कोणताही नाही. याचं कारण माझ्या लक्षात असं आलं का आपण जवळजवळ एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या कामात राजकीय राजकारणात आपण प्रवेश काम करत आहोत. पण या अठ्ठावीस वर्षात, किमान अठ्ठावीस वर्षात आपण किती कामं करू शकलो याचा कुठेतरी लेखाजोखा आपल्याजवळ असला पाहिजे. कारण भविष्यात आपण उद्या राहणार आहे, उद्या नाही राहणार, राहणार हा विषय नंतरचा, पण हा लेखाजोखा लोकांपर्यंत पोहोचू शकला पाहिजे. म्हणून आपण माझा राजकीय प्रवास नावाचं एक पुस्तिका तयार करून राहिलो. आणि माझा राजकीय प्रवास मी माझ्या हातून लिहून घेण्यापेक्षा जे जे कामं म्हणजे आज बारीक चिरीक नाही पण जे ठोस काम आहे ते ठोस कामं सर्व उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांनी, त्या त्या गावच्या लोकांनी आपल्या तोंडातून ही कामं सांगावी, जेणेकरून माझा विषय तिथं खोटा ठरणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी येण्याचा या ठिकाणी आज मानस केला की आपण आणि सगळ्या लोकांना विनंती केली, कारण मी राजकारण करते वेळी निव्वळ पक्षाचा विषय कधी घेत नाही. आमचे कैलास भाऊ आष्ट कैलास भाऊ गिरी हे सुद्धा या भागातले रहिवासी, माझे आमचे म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अगोदरपासून माझे सिनियर आहे सुरेश भाऊ, त्यांच्यासोबत मी सगळ्या पक्षाच्या लोकांच्या सोबत मिळून राहणे आपला विषय. आमचे राजूभाऊ, मला वाटतं मी तर राजूभाऊकडे वर्षातून एक वेळा तरी जेवण करायसाठी घेतो. एवढे जवळीक संबंध आपले आपण जोपासले. अंबादास अंबादास भाऊ उके उके साहेब हे आमचे सिनियर आहे, आणि म्हणून मी सगळ्याच्या सोबत राहून सगळ्या समवेत काम करण्याची आपली मानसिकता आपण आतापर्यंत कशी सांभाळली याचा लेखाजोखा या ठिकाणी देण्यासाठी आपण आलो आहे. खऱ्या अर्थाने इथं मोठं काम म्हणून मला आठवते का ही शाळा जी आहे त्या ही शाळाच नव्हती इथं. भाऊ, मी जेव्हा इथे जिल्हा परिषद सदस्य बनून आलो तेव्हा एक लोकांनी मिटिंग घेतली का आमच्या इकडे तुम्ही म्हणत असाल का श्रीमंत लोक आहे, नाही, गरीब लोक भरपूर आहे, म्हणून शासनाची म्हणजे जिल्हा परिषद शाळा इथं असावी हा विचार केल्यावर मला वाटतं आपण सुरुवात केली, पहिले शाळा भरवण्याची सुरुवात केली. सुरुवातीत तेरा विद्यार्थी किरायाच्या घरात आपण, मला वाटतं त्यावेळेस राजूभाऊनी आम्हाला भाड्याच्या घरात ठेवण्यासाठी मदत केली. आणि मग जेव्हा जेव्हा एका वर्षात म्हणजे मी शिक्षकही माझ्या होतीचा जाणला, माझ्या गावचाच आमच्या गावचाच शिक्षक होता तो पाटील, घनश्याम पाटील म्हणून होता, आणि त्याच्या हातून हे सगळं घडवण्या म्हणजे विद्यार्थी पळवले गेले. आणि जेव्हा शाळा बांधकामाचा वेळ आली त्यावेळेस स्वर्गीय मधुकरराव पारधी यांच्या सगळ्या लोकांच्या विचारानं, सगळ्याच्या सहकार्यानं, कैलास भाऊच्या सहकार्य, सगळे लोक प्रत्येक पक्षाच्या लोकांच्या सहकार्यानं या ठिकाणी आपल्या फंडातून शाळा बांधकाम केली जिल्हा परिषद. आणि ते खरं कोणा विसरू नये म्हणून साक्षीदार म्हणून या लोकांच्या समक्ष मी माझ्या मनोगत वाचत देतो. आता पुढील माझे सिनियर सुरेश भाऊ सुद्धा या संबंधित सांगतील. हा,
आज या ठिकाणी उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सन्माननीय धनराजभाऊ आष्टनकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांनी एक त्यांचा विषय सांगितला की या ठिकाणी जे काही आपण एकत्रित झालेलो आहे त्याचा माझा उद्देश असा की मी आजपर्यंत केलेल्या त्या काळामध्ये काय कार्य केले महत्वाचे त्याची उजळणी म्हणून आणि माझा राजकीय प्रवास हे ते पुस्तक या ठिकाणी करणार आहेत आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये काय काय कामं केले याची त्यामध्ये नोंद येणार आहे. आणि खरंच आहे, हे आवश्यक आहे, कारण धनराज भाऊचा जर प्रवास पाहिला तर धनराज भाऊ एक साधारण एक जनसामान्याचे नेते आहे. मग तो कास्तकाराचा विषय असो, मुलांचा विषय असो, महिलांचा विषय असो, सार्वजनिक विषय असो, आणि त्यांनी या कामाच्या माध्यमातून सकाळपासून तर रात्रीपर्यंत सुखादुखात असो संपूर्ण जे जे कामं त्यांच्याकडे येतात त्या त्या पद्धतीने त्यांनी एक चांगला कार्यकाळ त्यांच्या जिल्हा परिषद क्षेत्रात त्यांनी केलेला आहे.
मामा इकडे बाहेर आलोय,
आणि इथली जर परिस्थिती पाहिली, हे सत्य आहे की इथे किरायाच्या खोलीमध्ये ही शाळा भरायची, हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं त्यांनी त्याचा पाठपुरावा करून आपल्या दिगडोकरिता, राजगुरुनगरकरिता फार ह्या इमारतीची आवश्यकता होती आणि अतिशय सुंदर चांगली इमारत या ठिकाणी त्यांनी बांधली. आणि त्या बांधल्यानंतर त्यावेळी जे कमी विद्यार्थी होते, आज इथली पटसंख्या भाऊ फार चांगली पटसंख्या आहे, तीनशेची पटसंख्या आहे.
तीनशे पटसंख्या तेरा होते फक्त.
आणि या पटसंख्येच्या माध्यमातून आज आपण पाहता इथे इतकं सुंदर इथे त्या शाळेची इथे पटांगण, ग्राउंड वगैरे अतिशय व्यवस्थित आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या भागातील मुलं या शाळेमध्ये शिकत आहे.
या या देवकर साहेब.
एक चांगलं काम धनराज आपल्या माध्यमातून झालेलं आहे आणि निश्चितपणे त्याचा या भागातील मुलांना त्याचा फायदा होत आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
हा, विनोद भाऊ.
आदरणीय धनराजभाऊ आष्टनकर यांची संपूर्ण आदरणीय धनराजभाऊ आष्टनकर यांची संपूर्ण राजकीय कारकीर्द आपण बघितली असता धनराजभाऊच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता असो नसो, सत्ता नसताना ते अत्यंत चळवळीचे नेते होते. त्यांच्या मार्फत शासनाला त्यांनी बरेचसे निरोप आंदोलनाच्या मार्फत कळवले. धनराज भाऊ गुमगाव क्षेत्रात प्रतिनिधित्व करत होते, इसासनी क्षेत्रात प्रतिनिधित्व त्यांनी केलं. त्या सर्व क्षेत्रामध्ये त्यांची एक मोठी उपलब्धी त्या क्षेत्राला तत्कालीन काळात मिळालेली आहे. त्यांचं कार्य आमच्या इसासनी सर्कलमध्ये हे राजगुरुनगर जेव्हा आलं तेव्हा त्यांना लक्षात आलं की इथे शाळेची आणि कंपनीमध्ये जाणाऱ्या लोकांसाठी एक चांगल्या शाळेची खूप गरज आहे. त्यावेळेस त्यांनी या शाळेची मुहूर्तमेढ रोवली त्यांच्या काळामध्ये आणि अत्यंत चांगली शाळा, पूर्ण हिंगणा तालुक्यामधली चांगली शाळा त्यांच्यामार्फत त्या काळात उभारण्यात आली. आज या शाळेमध्ये तीनशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात आणि एका कॉन्व्हेंट दर्जाचं शिक्षण या शाळेमध्ये धनराज भाऊच्या माध्यमातून त्यांनी सुरुवात केलेल्या त्या शैक्षणिक याच्या माध्यमातून आज मुलांना मिळते आहे. धनराज भाऊ, आपण जेही आपल्या कार्यकाळात काम केलेले आहेत आणि भविष्यात जे करणार आहात ते अत्यंत चांगले होते आणि चांगले राहणारच. आपण आमच्या क्षेत्राला, आमच्या डिगडोह नगर परिषद क्षेत्राला ही शाळा दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि आपल्या पुढच्या वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय धनराजभाऊ आष्टनकर यांनी जो ध्यास घेतला आहे की माझा राजकीय प्रवास हा खो हा खरोखरच त्यांचा उपक्रम जो आहे हा स्तुती करण्यासारखा आहे. आणि स्वतःच्या तोंडून स्तुती केल्यापेक्षा त्यांनी आपल्या जिल्हा परिषद सदस्य पदाच्या कार्यकाळात किंवा एक माणूस म्हणून जगलेल्या आयुष्यामध्ये त्यांच्याबद्दल जे दुसऱ्यानं गौरवोद्गार काढले पाहिजे, ही या त्यांच्या उपक्रमामागची जी संकल्पना आहे ही खरोखरच खूप चांगली आहे. धनराज भाऊंचा जर परिचय म्हटलं तर साधारण मी आम्ही राष्ट्रवादीमध्ये ग्रामपंचायत सदस्य असताना ते भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य होते. आणि या ज्या वास्तूमध्ये आपण उभे आहोत ही शाळा आणण्याचं जर खरोखरी कोणाचं श्रेय असेल की या कामगार वर्गातील मुलां कामगार लोकांची मुलं शिकली पाहिजे, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, तर माझ्या अगोदरचे जे उपसरपंच होते सन्माननीय राजूभाऊ घाटोळे, सन्माननीय मधुभाऊ पारधी, स्वर्गीय मधुभाऊ पारधी आणि त्या त्यांच्यासोबतच असणारे धनराजभाऊ आष्टनकर यांच्या संकल्पनेमधून ही शाळा उभी झाली. हा वटवृक्ष लावत असताना एक भाड्याच्या रूममध्ये राजूभाऊच्या मदतीनं फुकटामध्ये ती शाळा आपण एक तेरा विद्यार्थी घेऊन आपण ती शाळा भरवत होतो. पाहता पाहता हा वटवृक्ष एवढा मोठा झाला की साडेतीनशे ते चारशे पटसंख्या शाळेमध्ये आहे. आणि आम्ही लोक सुद्धा दुसऱ्या पक्षाचे राहूनही मी तुम्हाला खरं सांगतो की जेव्हा जेव्हा या शाळेचा पंधरा ऑगस्ट किंवा झेंडा पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला झेंडा फडकवायची वेळ यायची तर आम्ही सर्व लोक आमच्या वतीनं जोपर्यंत धनराज भाऊ यायचे नाही आम्ही झेंडा फडकवत नव्हतो. आणि त्यांनी केलेले विकास कामं असोत, भाऊ आल्याशिवाय आम्ही नारळ नव्हतो फोडत आणि कुदळी नव्हतो मारत. भाऊंनी धनराज भाऊंनी आपल्या राजकीय काळामध्ये शाळेसारखं एक फार मोठं वटवृक्ष या भागाला तर दिलंच आहे. सोबतच आमच्या इथं शासकीय दवाखाना भंगार पडला होता, त्याला एक वॉल कंपाऊंडचं काम, आतील अनेक इंटरनल रस्ते, बाकीच्या सुविधा, त्यांनी कधी काम करताना पक्षभेद पाळला नाही. एक लहान भाऊ म्हणूनच आम्हाला घेऊन चालले. कालांतरानं आम्ही त्यांच्या पक्षात आलो. पक्षात आल्यानंतरही त्यांच्या मार्गदर्शनातच एक आम्ही जिल्हा परिषद सदस्यापर्यंत पोहोचू शकलो, उपसरपंच राहिलो. तर हे असं जे व्यक्तिमत्व आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वाला मी सलाम करतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. लावून दे इथं लावून दे.
नमस्कार, राजू भैयाजी घाटोळे. मी या क्षेत्रामध्ये वावरत असताना धनराज भाऊसोबत माझे संबंध आले. मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो, परंतु धनराज भाऊसोबत जेव्हा जेव्हा मला कोणत्याही कामाची गरज पडली त्यांनी मला हमेशा मदत केली आणि माझे त्यांच्यासोबत राजकारणाचे संबंध नाही, त्यांनी असे संबंध बनवले का साहेब हे इथे पुष्कळशा लोकांना माहीत आहे. मला कधी कधी लोक म्हणतात धनराज भाऊ तुम्हारे कोण आहे, तर मी म्हणतो माझे नातेवाईक आहे. आणि आज ते पुस्तकाचे प्रकाशन करत आहे. धनराज भाऊ, ज्या वेळेस या शाळेबद्दल आपण पाठपुरावा केला तेव्हा शिक्षण सभापती घोडमारे साहेब होते. त्यावेळेस मी त्यांना पाठपुरावा करत असताना पुष्कळशा अडचणी आल्या, इथपर्यंत परिस्थिती आली तर इथला पायवा मला खोदणं पडलं. हम्म तरी तुमची मदत नेहमीच भेटत राहिली, याच्याबद्दल काही दुमत नाही. परंतु परिस्थिती अशी असताना सुद्धा मी त्या परिस्थितीला तोंड दिलं. नंतर काय झालं, या गावच्या लोकांना काहीतरी लोकांनी भडकवण्याचे प्रयत्न केले. मी त्यांना सांगितलं का एक चांगलं काम आहे. मी घोडमारे साहेबांना सांगितलं, मी म्हटलं मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून इथे शाळेची गरज आहे. त्यांनी मदत केली, तुमची मदत भेटली. तुमच्या पुस्तकाचे आज प्रकाशन होत आहे आणि मला मी तुमच्या दीर्घायुची दीर्घ आयुष्य म्हणून तुम्ही शंभर वर्ष जगा आणि तुमचे जे काम आहे असे जे चालून राहिले ना, सर्वांना घेऊन चालणारी तुमची जे प्रवृत्ती आहे या ठिकाणी ही प्रवृत्ती बहुत कमी लोकांमध्ये दिसते, ते तुमच्यामध्ये आहे. तुमच्यामध्ये एक सवय मोठी चांगली आहे, तुमच्या विरोधक बी राहिला तुम्ही त्याच्या घरी जाता आणि त्याला गोड गोड बोलता. हे परिस्थिती तुमच्यामध्ये आहे आणि मी हे जवळून बघितलेलं आहे. असंच तुमचे प्रेम आमच्यावर राहो आणि तुमची पुस्तक प्रकाशित हो आणि खूप लोक वाचो आणि त्याचा आनंद घेऊ. बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त.
आता मुख्य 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 नेते राहिले
नाही नाही.
नमस्कार, मी अंबादास उके,
माजी दीपक.
माजी जिल्हा परिषद सदस्य. मला धनराज भाऊला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्यायसाठी मी इथे उभा झालो. मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच मी थांबतो.
बरं.